ना.
गावात माहिती आहे.
घावण खा, रव्याचं असतं ना, रवा रवा इडली, रवा डोसा हे चालेल, पण आंबवून खायचं नाही. लक्षात आलं?
फर्मेंट करून नाही खायचं.
तुम्हाला घावण चालेल तांदळाचं, मुगाचं घावण चालेल, नाचणीचं घावण, मुगच खायचे.
आता हे मुगच चालू आहे, हे सगळं चालू आहे.
ठीक आहे, एवढ्या गोष्टी पाळा. गोड अजिबात बंद, मिठाई, साखर.
पण मी एक विचार करतो, जेव्हा माझे बारा महिन्यात ते अकरा महिने घराच्या प्रक्रियेत असतात म्हणून ठीक आहे, पण एक महिना पंढरीच्या वारीला असतो, तिथं म्हणजे तिथं आपण कुणाला सांगणार वाटचालीमध्ये कुणाला सांगणार?
अगोदर त्यांना सांग आता सहा महिने कंटिन्यू पथ्य पाळा.
तेव्हा तुमचा व्यायाम असतो, चालणं होतं, ते घरी करता का तुम्ही?
हा, त्यामुळे नाही
मग तेव्हा खाल्लेलं सगळं पचतं.
ते फक्त हा अकरा महिने बारा महिने पंढरीच्या वारीत सगळं पसतं.
पण हे सहा महिने तुम्ही जानेवारी ते जून जर पथ्य
ते तुम्ही दिवसभर
हा, हे हे सिन्सिअरली.
पाळले तर जुलैमध्ये तर जावा.
तुम्ही अकरा महिने जर पण असंच पळलात ना, चालणं सुरू ठेवलं, व्यायाम केला तर काय हरकत नाही ना.
हा,
पण शुगर तुमची कमी दिसली पाहिजे. जी सात असते ना, सहा ॲव्हरेज शुगर असते, ती सहापर्यंत पाहिजे आणि
आता
जास्त आहे.
जेवल्यानंतरची दीडशेच्या पर्यंत पाहिजे.
आता किती आहे माझं?
जास्त, सगळं जास्त, सगळं जास्त झालं आता शरीरामध्ये.
त्याची फाईलमध्ये पण जास्ती आहे ना, अडीचशे होती ना जेवल्यानंतरची.
अरे बापरे, एवढे प्रिय आहे मी.
मग.